फॅन्सी अनधिकृत नंबर प्लेट्स व काळ्या फिल्म्सवर त्वरित बंदी घालण्याची मनसेची मागणी. नाशिक जिल्ह्यात वाहतूक नियमांचे व मोटार वाहन कायद्याचे सर्रास उल्लंघन होत असून प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे खालील मुद्द्यांबाबत आपल्याकडे तातडीने आणि ठोस कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. शहरात मोठ्या प्रमाणावर वाहनधारक त्यांच्या वाहनांवर नियमबाह्य व फॅन्सी नंबर प्लेट्स वापरत आहेत. ह्या नंबर प्लेट्समध्ये फॉन्टचे आकारमान चुकीचे आहे. काही वेळा चमकदार रंग वापरण्यात आलेले आहेत, तर काही वेळा अंक आणि अक्षरे कलात्मक व अवाचनीय पद्धतीने मांडण्यात आलेली आहेत. त्यामुळे पोलीस, परिवहन विभाग व सामान्य नागरिकांना वाहन ओळखणे अवघड जाते. केंद्र शासनाने संपूर्ण देशात H S R P high security registration plate अनिवार्य केलेली असून ही प्लेट फक्त अधिकृत वितरकांकडूनच लावणे अपेक्षित आहे. परंतु प्रत्यक्षात काही खासगी गॅरेज व दुकानदारांकडून ग्राहकांना आकर्षक व कस्टमाइज नंबर प्लेट्स बनवून दिल्या जात आहेत. या डुप्लिकेट्स प्लेट्समध्ये चुकीचे राज्य कोड, नियमबाह्य अंकांचा साईज, फॉन्ट वापरले जात आहेत, जे संपूर्णपणे बेकायदेशीर आहेत. अशा प्लेट्स अनेकदा गुन्हेगार घटनांमध्ये वापरण्यात येतात आणि अधिकाऱ्यांना तपास करण्यात अडचण होते. फॅन्सी व डुप्लिकेट नंबर प्लेट्स असलेली वाहने थांबवून दंडात्मक कारवाई करावी. अशा प्लेट्स तयार करणाऱ्या खासगी विक्रेत्यांवर गुन्हे दाखल करावेत. केवळ अधिकृत H S R P plates मान्य आहेत, याबाबत जनजागृती अभियान हाती घ्यावे. वाहनांवर काळ्या रंगाच्या फिल्म्स लावण्यावर सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार बारामध्ये स्पष्ट बंदी घातलेली आहे. ही बंदी सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे, परंतु आजही अनेक वाहनधारक त्यांच्या वाहनांच्या काचांवर काळ्या फिल्म्स लावून बिनधास्त फिरत आहेत. ही बाब केवळ कायद्याचे उल्लंघन नाही, तर पोलीस, गुन्हे शाखा आणि तपास यंत्रणांसाठी अडथळा ठरते. यामुळे अनेकदा गुन्हेगार फिल्म्स लावलेल्या वाहनांचा वापर करून गुन्हा घडवतात आणि ओळख लपवतात. तपास यंत्रणांच्या हाती लागत नाहीत. अनेकदा नागरिक, महिला व मुलींच्या सुरक्षेलाही यामुळे धोका निर्माण होतो. आठ दिवसात ठोस कारवाई न झाल्यास मनसे स्टाईलनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्यावेळी सलीम मामा शेख, सुदाम कोंबडे, सुजाता डेरे, योगेश दाभाडे, अमोल गोजरे, प्रशांत शेळके, सत्यम खंडागळे, अनेक मनसे सैनिक उपस्थित होते. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
शिंदे साहेब यांना आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून नाशिक विभागातील फॅन्सी अनधिकृत नंबर प्लेट्स व काळ्या फिल्म्सवर त्वरित बंदी घालण्याची मागणी या ठिकाणी केलेली आहे. कारण अशा प्रकारच्या ज्या गाड्या असतात, जेव्हा ॲक्सिडेंट होतो किंवा काही गुन्हा घडतो त्यावेळेस पोलिसांना सुद्धा त्याची तपास करायला त्रास होतो, जनतेला त्रास होतो. ॲक्सिडेंट करून पळतात, गुन्हे करून घडवून पळतात. अशा जेव्हा फिल्म लावलेल्या ब्लॅक ज्या काचा असतात, गाड्या असतात आणि जे फॅन्सी नंबर असतात अनधिकृत, त्यावेळेस ती गाडी सापडत नाही. अशा घटना घडल्या म्हणून आज आम्ही मनसेचे संपूर्ण पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी साहेबांना निवेदन दिलं, आठ दिवसात ही सगळी कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन या कार्यालयासमोर केलं जाईल. त्यासाठी आज शहराध्यक्ष सुदाम कुंबडे, उपाध्यक्ष सलीम मामा शेख, उपाध्यक्ष प्रदेशच्या सुजाताई डेरे आणि सर्व विभागीय अध्यक्ष नामदेव पाटील हे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे सर्व कारवाई पत्राप्रमाणे साहेब करतील, अन्यथा आम्हाला जनतेसाठी या ठिकाणी जन आंदोलन करावे लागेल याची त्यांना खात्री आहे.
शहरातील वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. वाहतूक शाखा ही निद्राधीन आहे. तसेच द्वारका सर्कल हा महत्त्वाचा जो भाग आहे, तिथं प्रत्येक वेळेस दिवसासुद्धा दुपारी सुद्धा वाहतूक कोंडी होते. याच्यावर तुमचं काय?
आम्ही आता तो सुद्धा विषय घेतला आहे, वाहतूक कोंडी, बेकायदेशीर वाहतूक करणं, जास्त सीटं बसवणं, त्यामुळे ॲक्सिडेंट होणं, हे सगळे विषय आम्ही या ठिकाणी त्यांना घेतलेले आहे. आणि यांनी आणि शहर वाहतूक पोलिसांनी दोघांनी मिळून ही कारवाई झाली पाहिजे. तुम्ही औरंगाबाद रोडला जा, लग्न असतात, अहो जायला रस्त्याने तीन तीन तास पोलीस येत नाही, कुणी येत नाही. हे सगळं नियोजन या सगळ्या अधिकाऱ्यांनी मिळून केलं पाहिजे. त्यासाठी आम्ही आज त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
अवैध वाहतूक प्रवास हा तुम्ही जो मुद्दा मांडला, अपघाताची संख्या वाढलेली आहे, काय सांगाल?
तेच आम्ही आता त्यांच्या निदर्शनास आणून दिलं साहेबांच्या, काय सगळ्या विषयावर आमच्या कार्यकर्त्यांनी चर्चा केली आहे आणि आता ते निश्चितपणे त्याच्यावर कारवाई करतील. केली नाही तर तुम्हाला माहिती आहे आम्ही पुन्हा इथे येऊ आणि आम्ही मोठं आंदोलन इथं करू.
मनस मनसे सेनामध्ये जे जे वाहतूक सेनातले गाड्या आहे तेच अवैध करतात, त्याबद्दल काय?
नाही असं असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल, त्यांना काय सोडणार आहे मग?
कारण बरेचसे बरेचसे गाड्यावर लिहिलं तर मनसे वाहतूक सेना आणि ते अवैध करतात.
अहो तो चुकीचं काम जो करेल त्यांच्यावर कारवाई होईल. आज आमच्या गाडीला जरी ब्लॅक काच फिल्म असली तर आमच्यावर कारवाई केली तरी चालेल,
मला वाटतं आपण फक्त प्रामुख्याने या ठिकाणी मनसेचा विषय घेतलेला आहे. अनेक वाहतूक संघटनेच्या वाहतूकच्या अनेक लोक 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 पुढाऱ्यांच्या संघटना आहे, त्या त्याकडे आपण दुर्लक्ष करताय. मला वाटतं मनसेची वाहतूक सेना ही शिस्तप्रिय स वाहतूक सेना आहे, अजिबात कधीही बेकायदेशीर वाहतूक करत नाही.
आणि केली तरी आमच्या.